नमस्कार मंडळी, स्वातंत्र्यवीर सावरकर जीवनकार्य दर्शन भाग चौथा, शीर्षक आहे वाचन व्यासंग. मंडळी, मागच्या भागामध्ये आपण सावरकरांच्या आईचा मृत्यू कसा आणि कधी झाला हा भाग आपण बघितला. आजच्या भागामध्ये लहानपणापासूनच विनायकाला वाचनाची आवड कशी निर्माण झाली ते समजावून घेणार आहोत. विनायकाला शासकीय शाळेमध्ये वयाच्या 6व्या वर्षापासून घातलं होतं बरं का. 6व्या वर्षापासून विनायकाच्या शिक्षणाला प्रारंभ झाला. बालपणापासूनच प्रगल्भ असलेल्या विनायकाच्या मनात वृत्तपत्रापासून पुस्तकापर्यंत सगळं काही वाचण्याची आवड निर्माण झाली आणि घरी असलेली इंग्रजी पुस्तकं वाचता यावीत म्हणून त्याने स्वतःच इंग्रजी तिसऱ्या इयत्तेपर्यंतचा अभ्यास पूर्ण केला. अर्थातच मंडळी, या कामात विनायकाला अण्णांची म्हणजेच दामोदर पंतांची, वडिलांची खूप मदत झालेली आहे. घरीच अभ्यास करावयाचा होता तरीही तो वेळापत्रकाप्रमाणे करण्याची शिस्त विनायकाने स्वतःला लावून घेतली होती बरं का. शाळेतल्याप्रमाणे अभ्यासाचा लकडा मागे नसला तरी घरी चाललेला इंग्रजीचा अभ्यास नियमितपणे व्हावा व अवांतर वाचनही व्यवस्थित व्हावे या गोष्टींवर त्याचा मोठा कटाक्ष असायचा. म्हणजे बालपणापासूनच प्रत्येक गोष्ट नियोजनबद्ध आणि पद्धतशीर पद्धतीने करण्याची सवय विनायकामध्ये रुजलेली आपल्याला दिसते मंडळी. इतकंच नाही, अजून कोणती सवय, चांगली सवय विनायकाला लागली होती, तर वाचलेल्या पुस्तकातील विचारसरणी आणि भाषासरणी यांचा ठसा मनावर कायम उमटावा म्हणून वाचून झालेल्या पुस्तकातले उतारे लिहून ठेवण्याची व त्यातल्या मुद्द्यांचे टाचण करून ठेवण्याची सवय विनायकाने स्वतःला लावून घेतली होती. किती मोठी सवय बघा. आपण जे काही वाचतो आहे त्याच्यातले महत्वाचे मुद्दे, महत्वाचं टाचण एका वहीमध्ये ते उतरवून ठेवायचे. आणि या टाचण बुकाला विनायकानं कोणतं नाव दिलं होतं माहितीये? त्या टाचण बुकाचं नाव आहे सर्वसार संग्रह.
विनायकराव सावरकर यांच्या पुढील आयुष्यात सुद्धा त्यांची ही सवय बराच काळपर्यंत टिकून राहिली होती. 1908च्या पुढील काळात घराच्या वारंवार झडत्या होऊ लागल्या. त्यात विनायकरावांची पत्रे, छायाचित्रे, आन्हिकी, कविता संग्रह वगैरे अनेक वस्तू नष्ट झाल्या. त्याप्रमाणेच सर्व सार संग्रहाची जतन करून ठेवलेली बाडे सुद्धा नष्ट झाली. अर्थात हे पुढील जीवनामध्ये घडलेला हा भाग आहे. मंडळी, लहानपणापासूनच विनायक खूप बुद्धिवादी होता. परंपरांचं अंधानुकरण करणं त्याला पसंत नव्हतं. त्याबद्दलच्या शंका तो विचारायचा. एकदा काय झालं माहितीये? घरातल्या पुस्तकाच्या मांडणीवर ठेवलेलं लाल हिरव्या शाईतलं एक हस्तलिखित त्याच्या नजरेला पडलं. ते हस्तलिखित म्हणजे काय होतं? तर आरण्यक हा ग्रंथ होता आणि तो ग्रंथ तो वाचायला लागला आणि त्याला आरण्यक ग्रंथ वाचताना पाहून दामोदर पंत रागावले. कारण आरण्यक घरामध्ये वाचलं तर घराचं अरण्य होतं अशी त्यावेळेला समजूत होती. जर का तुम्हाला आरण्यक हा ग्रंथ वाचायचा असेल तर अरण्यात जाऊन एकांतवासामध्ये तो वाचला पाहिजे असं त्यावेळेला समजलं जायचं. आपल्या वडिलांसारखा बुद्धिवादी माणूस अशा अंधश्रद्धांवर कसा काय विश्वास ठेवतो याचं विनायकाला आश्चर्य वाटलं. अर्थातच त्याने आपलं वाचन काही थांबवलेलं नव्हतं. कोणाच्याही नकळत विनायकानं आरण्यकाचं वाचन सुरूच ठेवलं होतं. कारण या अंधश्रद्धांचा उगम केवळ काल्पनिक दंतकथांमध्ये आहे असा त्याचा ठाम विश्वास होता. विनायकाला इतिहास या विषयाचं प्रचंड आकर्षण होतं मंडळी. जगाचा संक्षिप्त इतिहास, a short history of the world, हा पुस्तकाच्या मांडणीवर ठेवलेला ग्रंथ विनायकाच्या दृष्टीला पडल्याबरोबर त्याने तो वाचायला घेतला. पण दुर्दैवानं काय झालेलं होतं की त्या पुस्तकाची सुरुवातीची काही पानं फाटलेली होती. त्याच्यामुळे अरबांच्या इतिहासापासून त्या पुस्तकाचा आरंभ होत होता. आता फाटलेल्या पुस्तकांमध्ये कोणता इतिहास आहे असा प्रश्न विनायकाला पडला.
आणि तो विचार करायला लागला की पहिली पाने सापडली असती तरीही इतिहास ज्या क्षणी सुरू झाला तिथपर्यंत आपण कसे पोहोचलो असतो, म्हणजे ती माहिती आपल्याला मिळाली असती का? ज्या गोष्टी कधी लिहिल्याच गेल्या नसतील त्या अप्रकाशित प्रसंगाचे ज्ञान होणार कसं काय? आपल्या संस्कृतीने तो इतिहास कायमचा गमावला तर नाही ना? इतिहासाची सुरुवात ही अज्ञातच असते. इतिहास हा नेहमी अपूर्णच असतो. हे इतिहास लेखनाबद्दलचे विनायकाचे विचार पुढे सप्तर्षी कवितेमध्ये व्यक्त झालेले आहेत. त्यामध्ये सावरकरांनी लिहून ठेवलेलं आहे, इतिहासाचे पहिले पान न मिळणे कधी पहायाते, आरंभ तुझा दुसऱ्या पानापासूनी शाप हा याते. आता मंडळी लक्षात घ्या बरं का, ज्या वयामध्ये विनायकाच्या बरोबरीची मुलं शाळेची पुस्तकं वाचण्याच्या कल्पनेने सुद्धा ज्यांना घाम फुटायचा, अस्वस्थ वाटायचं, कंटाळा यायचा, त्या बालसुलभ वयामध्ये विनायकाच्या सर्जनशील मनात असे प्रगल्भ विचार रुजायला लागलेले होते. पुस्तकाच्या मांडणीवर असलेला आणखी बराच खजिना विनायकाच्या हाताला लागला. त्याला आकर्षित करणाऱ्या लेखनामध्ये विष्णुशास्त्री चिपळूणकरांच्या निबंधमालेचा समावेश होता. अजून कशा कशाचा समावेश होता? महाभारताचे भाषांतर, केसरी वर्तमानपत्राचे अंक, सद्धर्म प्रदीप नावाचे मासिक, इतकंच नाही तर होमरच्या इलियडपासून ते मोरोपंत आणि वामन पंडित यांच्यासारख्या अनेक विख्यात कवींच्या रचना अशा सर्व पुस्तकांचा विनायकाने आधाशासारखा फडशा पाडला. आणि मंडळी ते सुद्धा वयाची 11 वर्ष पूर्ण होण्याआधीच, म्हणजे किती लहानपणापासनं सावरकरांना वाचनाचा छंद, वाचनाचा व्यासंग जडलेला होता. आणि नुसताच व्यासंग नाही तर आपण जे वाचत आहोत त्यातल्या महत्त्वाच्या नोंदी करून ठेवणं, आपण जे वाचत आहोत त्याच्यावर विचार करणं, चिंतन मनन करणं आणि मग आपल्या विचारांद्वारे ते सर्व लिहून काढणं आपल्या लेखणीद्वारे, हा छंद, हा व्यासंग त्यांना लहानपणापासूनच लागला होता.
मंडळी, आजच्या भागामध्ये आपण विनायकाला वाचनाची आवड कशी लागली ही माहिती आपण समजावून घेतली. आपला आजचा हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe हे जे यूट्यूब चॅनल आहे त्याला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.